जय शिवराय मंडळी, स्वागत आहे तुमचं Travel with Shiva या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण भेट देणार आहोत कोकणातील एक अत्यंत दुर्गम व ऐतिहासिक आणि भव्य किल्ला, तो म्हणजे रांगणा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्गम योजनेचा हा एक अभेद्य गड आहे. चला तर मग रांगणा किल्ल्याचे अद्भुत सफर सुरू करूया. रांगणा किल्ला महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यात तसेच गोवा आणि कर्नाटकाच्या सीमेवर वसलेला आहे. तो सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेरेषेवर आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगेत वसलेला हा किल्ला भूरणनीतिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. तो उंचीला सुमारे पंचवीसशे फूट आहे व घनदाट जंगलाने वेढलेला आहे. रांगणा किल्ल्याचा इतिहास प्राचीन आहे. हा किल्ला शिलाहार राजवटीपासून अस्तित्वात होता असं म्हटलं जातं. मात्र खऱ्या अर्थाने हा किल्ला प्रसिद्ध झाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात. पुढे छत्रपती संभाजी महाराज तसेच मराठा सरदार फाटके यांच्याही काळात किल्ला सक्रिय राहिला. पेशव्यांच्या काळात सुद्धा रांगणा किल्ला एक लष्करी ठाण म्हणून वापरत जात होता. आजही रांगणा किल्ल्यावर खूप काही पाहण्यासारखं आहे. मजबूत आणि मोठी दुर्गम तटबंदी, किल्ल्याचे दरवाजे आणि बुरुजांचे अवशेष, पाण्याची टाकी, कोठारे आणि लहान मंदिरे. रांगणा किल्ल्यावर शिवाजी महाराजांच्या काळातील लोखंडी तोफा होत्या. या तोफांचा उपयोग शत्रूच्या हल्ल्यापासून गडाचे संरक्षण करण्यासाठी केला जात असे. आजही गडावर एक मोठी तोफ सुमारे आठ ते दहा फूट लांब पाहायला मिळते. ती लोखंडाची बनलेली असून वजनाने खूप जड आहे. या तोफा बुरुजावर किंवा तटबंदीच्या प्रमुख ठिकाणी ठेवण्यात आलेल्या होत्या, जिथून शत्रूवर सहजपणे लक्ष ठेवता यायचे. काही तोफा डोंगर उताराच्या दिशेने ठेवलेल्या होत्या, जेणेकरून खाली येणाऱ्या शत्रूवर सहज गोळीबार करता यावा. काही ठिकाणी धान्य कोठारे, सैनिकांच्या निवासाचे खांब आणि भिंतीचे अवशेष सापडतात. यावरून गडावर सैनिक वस्ती आणि शिबिरे अस्तित्वात होती याचा अंदाज येतो.
गडावर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवकालीन पाण्याची टाकी. ही टाकी दगडात खोदलेली असून आजही त्यामध्ये पाणी साठलेले आढळते. वर्षभर पाण्याचा पुरवठा होत असे, यामुळे सैनिकांचे राहणीमान सोपे होत असे. गडावर दोन ते तीन बुरुजांचे अवशेष आढळतात. हे बुरुज शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी वापरले जायचे. काही बुरुजांवर तोफा ठेवण्यासाठी मचान बांधले गेले होते. गडावर एक प्राचीन मंदिराचे अवशेष आढळतात. काही ठिकाणी शिवलिंग व त्यांच्या भोवतीचे चौतर पाहायला मिळतात. हे मंदिर शिवमंदिर असण्याची शक्यता आहे. गडाच्या पायथ्यापासून गडापर्यंत सतत धुके, सरी, गारवा आणि पक्ष्यांचे आवाज असतो. काही ठिकाणी जंगलातून वाट जाते, त्यामुळे निसर्गाच्या कुशीतून चालल्यासारखे वाटते. पावसाळ्यातला रांगणा म्हणजे निसर्गातला एक जिवंत स्वर्ग वाटतो. या धुक्यातून चालताना जणू इतिहासाच्या दाट जंगलातून चाललोय असं वाटतं. पावसाची सर आणि सह्याद्रीची शांतता दोघंही इथं आत्म्याला शांत करतात. या किल्ल्यावरचा पावसाळा तुमच्या ट्रेकिंग आयुष्यातला एक अविस्मरणीय अनुभव वाटेल.
तर मंडळी, हा होता रांगणा किल्ल्याचा ऐतिहासिक ट्रेक आणि अनुभव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तुम्ही आणखी कोणत्या गडाचा इतिहास ऐकायला किंवा पाहायला इच्छित ते कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका ऐतिहासिक गडावर. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.